नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. रब्बी अनुदानाची वाट पाहणाऱ्या विदर्भातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. राज्य सरकारनं विदर्भातील शेतकऱ्यांना रब्बीचं अनुदान वाटपासाठी आज मंजुरी दिली आहे. विदर्भातील दहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी दोन हजार दोनशे चौसष्ट कोटी रुपये रब्बी अनुदान वाटपासाठी आज मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये विदर्भातील वर्धा जिल्हा वगळता इतर दहा जिल्ह्यांचा समावेश आहे. यामध्ये सर्वाधिक अनुदान मिळणार आहे ते यवतमाळ जिल्ह्यासाठी. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सहाशे अडतीस कोटी रुपये वितरण करण्यास मान्यता देण्यात आली, तर बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सहाशे दहा कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे, म्हणजे वितरण करण्यास मान्यता दिली आहे. त्यानंतर अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी देखील सव्वा तीनशे कोटी रुपयांचं अनुदान वितरण करण्याला आज मान्यता देण्यात आली. पुढच्या काही दिवसांमध्ये हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल असं सरकारच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. मग इतर जिल्ह्यांमध्ये नेमकं अनुदान किती मंजूर झालं आहे, किती क्षेत्रासाठी अनुदान आहे, त्यानंतर किती शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे, याची सगळी माहिती आपण जिल्ह्याने बघणार आहोत. आणि सुरुवात करूयात यवतमाळ जिल्ह्यापासून, कारण यवतमाळ जिल्ह्यामध्ये सर्वाधिक अनुदान वितरण करण्याला मंजुरी देण्यात आली आहे. यवतमाळ जिल्ह्यात जून ते सप्टेंबर या काळात सहा लाख अडतीस हजार एकशे अठ्ठावन्न हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं होतं. नुकसानग्रस्त पाच लाख तेवीस हजार तीनशे पंचेचाळीस शेतकऱ्यांसाठी सहाशे अडतीस कोटी पंधरा लाख रुपयांचं अनुदान वितरण करण्याला सरकारने आज मान्यता दिली आहे. तसंच बुलढाणा जिल्ह्यातील जून ते सप्टेंबर या काळात सहा लाख दहा हजार पाचशे बहात्तर हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं होतं. या नुकसानग्रस्त क्षेत्रासाठी सहाशे दहा कोटी सत्तावन्न लाख रुपयांचं अनुदान वाटप करण्यास सरकारनं मंजुरी दिली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील सहा लाख पंच्याऐंशी हजार तीनशे अडतीस शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. तर अमरावती जिल्ह्यात जून ते सप्टेंबर या काळात एक लाख शहाऐंशी हजार नऊशे दोन हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं होतं. या क्षेत्रासाठी रब्बीचं अनुदान म्हणून दोन लाख चोवीस हजार नऊशे पंधरा शेतकऱ्यांना एकशे शहाऐंशी कोटी नव्वद लाख रुपये मिळणार आहेत. अकोला जिल्ह्यातील जून ते सप्टेंबर दरम्यान नुकसान झालेल्या तीन लाख तेवीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव हेक्टरसाठी तीनशे तेवीस कोटी एकोणपन्नास लाख रुपये अनुदान मंजूर करण्यात आलं आहे. अकोला जिल्ह्यातील जवळपास साडेतीन लाख शेतकऱ्यांना हे मदत मिळणार आहे, म्हणजेच अनुदान मिळणार आहे. त्यासोबतच वाशिम जिल्ह्यात जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये ज्या पिकांचं नुकसान झालं आहे, जवळपास दोन लाख शहाण्णव हजार सहाशे अठरा शेतकऱ्यांच्या दोन लाख पंच्याहत्तर हजार तीनशे चार हेक्टरवरील पिकांचं हे नुकसान झालं होतं. या नुकसानग्रस्त क्षेत्रासाठी शेतकऱ्यांना रब्बीचं अनुदान म्हणून दोनशे पंच्याहत्तर कोटी तीस लाख रुपये अनुदान वितरण करण्यास आज मान्यता देण्यात आली, म्हणजेच मंजुरी मिळालेली आहे. नागपूर जिल्ह्यात देखील जून ते सप्टेंबर दरम्यान जवळपास एक लाख बारा हजार नऊशे शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान झालं होतं, पिकाचं नुकसान झालं होतं. जवळपास ब्याण्णव हजार आठशे तेरा हेक्टरवरील क्षेत्र नुकसानग्रस्त होतं. या क्षेत्राला रब्बी अनुदान म्हणून ब्याण्णव कोटी एक्क्याऐंशी लाख रुपयांचं अनुदान वितरण करण्यास मान्यता देण्यात आली आहे. भंडारा जिल्ह्यात देखील जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये जवळपास नऊ हजार त्रेचाळीस हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं होतं. यासाठी नऊ कोटी चार लाख रुपये अनुदान मंजूर करण्यात आलं आहे आणि भंडारा जिल्ह्यातील सत्तावीस हजार तीनशे दोन शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे.
गोंदिया जिल्ह्यात देखील जून ते सप्टेंबर दरम्यान दोन हजार पाचशे अडुसष्ट हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं होतं. या क्षेत्रासाठी रब्बीचं अनुदान म्हणून दोन कोटी छप्पन्न लाख रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहे. जवळपास सहा हजार सातशे पंचावन्न शेतकऱ्यांना हे अनुदान देण्यात येणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यात देखील जवळपास एक लाख पंचावन्न हजार सहाशे तीन शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान झालं होतं. या शेतकऱ्यांचं एक लाख दहा हजार तीनशे नऊ हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं होतं. या नुकसानग्रस्त क्षेत्रासाठी रब्बीचं अनुदान म्हणून एकशे दहा कोटी तीस लाख रुपये वितरण करण्यास मान्यता देण्यात आली. आता बघूया गडचिरोली जिल्ह्याचं. गडचिरोली जिल्ह्यात देखील जून ते सप्टेंबर या कालावधीत तेरा हजार दोनशे पासष्ट हेक्टरसाठी तेरा कोटी सव्वीस लाख रुपये अनुदान मंजूर करण्यात आलं आहे. गडचिरोली जिल्ह्यातील चोवीस हजार नऊ शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे. म्हणजेच विदर्भातील दहा जिल्ह्यांसाठी jilhanihaay नेमकं किती शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे, किती क्षेत्रासाठी म्हणजे किती नुकसानग्रस्त क्षेत्रासाठी अनुदान मिळणार आहे आणि ते jilhanihaay याची रक्कम किती, याचा आढावा आता आपण घेतलेला आहे. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की राज्य सरकारनं दहा ऑक्टोबर रोजी एक जी आर काढला होता आणि जी आरच्या माध्यमातून रब्बीच्या अनुदानासाठी शेतकऱ्यांना तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये हेक्टरी दहा हजार रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला होता, म्हणजे मंजुरी दिली होती. त्यानंतर तीस ऑक्टोबरला राज्य सरकारनं एक जी आर काढला होता आणि या जी आरच्या माध्यमातून जवळपास सात जिल्ह्यांसाठी रब्बीचं अनुदान मंजूर केलं होतं. आता पुन्हा दहा जिल्ह्यांची यादी आली आहे. म्हणजे जर आपण एकंदरीत या सतरा जिल्ह्यांसाठी जे रब्बीचं अनुदान मंजूर करण्यात आलं त्याचा जर आकडा पाहिला तर पहिल्या म्हणजे तीस ऑक्टोबरच्या जी आरनुसार त्या सात जिल्ह्यांसाठी सतराशे पासष्ट कोटी रुपये आणि आज जो जी आर निघाला त्यानुसार दहा जिल्ह्यांसाठी दोन हजार दोनशे चौसष्ट कोटी रुपये असे एकूण या सतरा जिल्ह्यांसाठी चार हजार एकोणतीस कोटी रुपये वितरण करण्यास राज्य सरकारनं आतापर्यंत मान्यता दिली आहे. आता तीस ऑक्टोबरच्या जी आरनुसार जे अनुदान वितरणास राज्य सरकारनं मंजुरी दिली होती त्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालं असं कृषी विभागाच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. आणि आज जो जी आर काढला या जी आरच्या माध्यमातून जे काही अनुदान वितरणाला मान्यता दिली आहे त्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पुढच्या काही दिवसांमध्ये जमा व्हायला सुरुवात होईल असं देखील कृषी विभागाच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. आता राज्य सरकार टप्प्याटप्प्यानं अनुदान तसंच जे काही अतिवृष्टीची मदत आहे त्याची त्याला मंजुरी देत आहे, त्याचे जी आर काढत आहे, तसंच शेतजमिनीचं जे काही नुकसान झालं आहे त्या संबंधीचे देखील जी आर काढत आहे आणि शेतकऱ्यांना टप्प्याटप्प्यानं त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत. परंतु राज्य सरकार एकदाच पैसे देत नाही आहे, हे वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये पैसे येत असल्यामुळं नेमकं आपल्याला अतिवृष्टीचं अनुदान किती येतं आहे आणि रब्बीचं अनुदान किती येतं आहे हे मात्र शेतकऱ्यांना कळायला मार्ग नाही आहे. परंतु राज्य सरकारनं जी काही मदत आतापर्यंत दिली आहे त्यावरून शेतकऱ्यांना कमी मदत मिळाल्याचं बहुतांश शेतकरी सांगतायत. अगदी तीन हजार, चार हजार, पाच हजार यांच्या दरम्यान शेतकऱ्यांना आतापर्यंत मदत मिळाली आहे. अतिवृष्टीची मदत जेवढ्या हेक्टरसाठी मिळाली किंवा जेवढ्या क्षेत्रासाठी मिळाली तेवढ्या क्षेत्रासाठी आपल्याला हे रब्बीचं अनुदान मिळणार आहे, म्हणजे सरसकट अनुदान मिळणार नाही. आपल्याला नेमकं एन डी आर एफच्या माध्यमातून जे काही पंचनामे झाले त्यामधून आपलं तेहतीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त नुकसानग्रस्त क्षेत्र हे किती दाखवलं याची जर माहिती आपल्याकडे असेल तर आपल्याला रब्बीचं अनुदान किती मिळणार हे देखील समजेल. आता या पुढच्या काळामध्ये राज्य सरकार जे काही मदत किंवा अनुदान याविषयी जे काही निर्णय घेतील किंवा ज्याचे पुढे जे काही जी आर निघतील त्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.